Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दैदिप्यमान कार्याचा आपल्या सर्वांवर असलेला संस्कार हा नेहमी सामाजिक उत्तरदायित्व जपायला शिकवणारा आहे. नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच बाबूभाऊ पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान जुन्नर तालुका आणि ग्रामपंचायत नारायणगाव, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमान आणि स्वर्गवासी अनिल दादाभाऊ खैरे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य आरोग्य आणि रक्तदान शिबिर नारायणगाव येथे संपन्न झाले. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान मार्फत दरवर्षी स्वर्गवासी अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं जात आहे. यामुळे स्वर्गवासी खैरे यांचा समाजाप्रती असलेला दृष्टिकोन आणि त्यांचं कार्य कायम स्मरणात राहील. दिवसभर चालणाऱ्या या शिबिरात नारायणगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी आमदार शरददादा सोनवणे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, कृषीरत्न अनिल तात्या मेहर, डॉक्टर सदानंद राऊत, संतोष नाना खैरे, उपसरपंच बाबूभाऊ पाटे, सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, डॉक्टर वर्षाताई गुंजाळ, डॉक्टर मानसिंग साबळे, अशोक शेठ पाटे, प्रकाश मामा पाटे, संतोषदादा वाजगे, राजेंद्रभाऊ कोल्हे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार साहेब, गणेशभाऊ पाटे, माजी सरपंच जंगलभाऊ खैरे, आरोग्य आणि रक्तदान शिबिरातील सर्व अधिकारी कर्मचारी, नारायणगाव पंचक्रोशीतील ज्येष्ठ मंडळी, बंधू भगिनी, राजे प्रतिष्ठानचे सर्व टीम उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मान्यवरांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
किती?
सहावी सातवी वेळ असेल.
सहावी सातवी वेळ. अं, काय संदेश द्याल? रक्तदान करायला पाहिजे लोकांनी.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या रक्तदानाने एखाद्याचा जीव वाचत असेल तर ते सगळ्यात म महत्त्वाचं दान आहे. सगळ्यांनी रक्तदान करा.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आज राजे शिवच्या स्थापना दोन हजार आठ साली झाली आणि तेव्हापासून दाद्या सातत्याने प्रतिष्ठानचा कार्याध्यक्ष म्हणून काम करत असताना नारायणगावच्या प्रत्येक सामाजिक जडणघडणीमध्ये स्वतःला झोकून देऊन आणि तरुणांसाठी स्वतःचं व्यक्तिमत्व झिजवून काम केलेलं आणि खरोखर आजही दाद्या आमच्यामध्ये आहे हीच भावना आमच्या सगळ्यांमध्ये आणि त्याला उद्देशून त्याला अनुसरून त्यांनी जे जे केलेलं काम आहे ते सातत्याने पुढे चालू ठेवण्याचं काम हे आम्ही सगळी मंडळी करणार आहोत. खरं तर.
मी धन्यवाद देतो डॉक्टर मानसिंग साबळे, राजाभाऊ पायगुडे आणि आदरणीय भाऊ भाऊला, त्याच्या टीमला. सातशे पेक्षा जास्तीचा ऑपरेशन मागच्या शिबिरानंतर पूर्ण करणार आणि मोफत एक रुपया न घेणार हे राजे शिवाजी छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान आहे. याचा सार्थ अभिमान मला की आपण सगळ्यात चांगलं काम करू शकता. बघा, एक रुग्ण तात्या, एक रुग्ण सांभाळणं उद्या अवघड आहे. आमच्या.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.